पप्पा बाबा कशी लायटिंग लावल्या?
हम्म लाइटिंग लावली? अरे बाप रे, मस्त लाइटिंग लावली.
मामा या बा, आम्ही माळा लावल्या गाडीला.
हा माळा पण लावल्या.
हा, लाइटिंग पण लावली, मी लावली लाइटिंग मी.
वा वा वा. तू?
हा.
अगं पण ती खिडकीतून घ्यायची, अशी कुठून घेतली दरवाजातून?
खिडकी लागणार नाही ना. खिडकी नाही लावता येणार ना मग.
हो धरा, परीचा फटाकडा वाजवा.
परी?
हा परी.
पण तो कसा वाजवायचा?
हे काय वाहते तिला. हाय
पप्पा
हा
ना जमिनीत ठेवायचा.
वाट काढायला लागली ती. वाट फुटत नाही, हातात धरायला
हा फु हा फुटतो का माऊली?
असा उडत असा असा
लागत.
हा
उडत नाही,
परीसारखा.
उडत नाही का मग?
मग उडत नाही, उडत नाही.
तो असं हातात धरायचं वाटतं, त्याच्यातून असं पावसासारखं निघतं ते बाहेर.
हा
हम्म.
पप्पा
असं
हम्म अगरबत्ती घेऊन ये ग, आपण वाजून
वाट काढायला लागली.
ऐ, फाटल फाटल.
पाहू परीचा फटाका.
अगरबत्ती नाही, माचीस नाही ना, माचीस.
थांब, आण माचीस आण. दोन मिनिटं दाखव ना कसा आहे.
जा माचीस आण दोनदा.
पप्पा पप्पा ही परी आहे.
ही परी. हा हा हा
अबा.
आय फुटल ना.
धर, असं धर, तू असं धर.
हम्म. तू धर हातात.
मी ना हातात.
नको नको, तुझ्या हातात नको.
का बरं?
नाही नाही, आता बघू कसं वाजते परी.
आ, वाजत नाही.
हा फक्त हातात धरायचं. इकडे इकडे बाहेर ये. बाहेर ये. अरे अरे सरळ धर, सरळ धर. हो हो माऊली भाऊ बघा परी, बघा परी. थांब थांब थांब, इथंच थांब. ते खाली बघ कशा थिनग्या थिनग्या पडताय, हा ना, वेल्डिंग सारखं. माऊली, हो माऊली भाऊ घ्यायचा. अरे गेलं, संपला संपला.
झाली परी.
असंच केलं तर मागलं दिलंच नाही तुम्ही.
हा, चटका लागला मला.
हा काय झालं,
अरे गरम गरम आलं तर बाई जळालं.
काय झालं?
त्याच्या हातात नाही ना दिला म्हणून.
तुम्ही मला दिलं नव्हतं ना.
लहान मुलांनी असे हात धरून फटाके वाजवायचे नाही माऊली.
मग तिने बी बघा.
अरे मला चटका लागला या बाय.
ते बघ तिला चटका लागला.
या बाय. ती डायरेक्ट गरम गरम लागलं माझ्या हाताला.
हे बघ, नाही, हा, तिथं बांगला, तिथं बांगला.
हा नाही.